Indian Farmers Fertiliser Cooperative Limited अर्थातच इफको रासायनिक खत उत्पादनात जागतिक आघाडीवर असलेली कंपनी आहे. नॅनो तंत्रज्ञानाचा वापर करून नॅनो युरियाचं उत्पादन करणारी पहिली ही कंपनी आहे. यानंतर आता नॅनो युरियामध्ये नायट्रोजनचं प्रमाण सोळा टक्के करण्यात आलं आहे. केंद्रानं त्यावर शिक्कामोर्तब केल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना अधिक फायदा होणार आहे.
केंद्र सरकारने शासकीय राजपत्र प्रसिद्ध करून खत नियंत्रणादेशामध्ये या खताचा समावेश केला आहे. त्यामुळे देशातील शेतकऱ्यांना अत्याधुनिक नॅनो युरिया खते फवारणीद्वारे उपलब्ध होऊन त्याच्या वापरातून अधिक फायदा अपेक्षित आहे. आगामी खरीप हंगामापासून शेतकऱ्यांना ते उपलब्ध करून देण्यात येणार असून नॅनो युरियामध्ये तीस ते पन्नास नॅनोमीटर आकाराचे अत्यंत सूक्ष्म नत्रकणांचे द्रावण असते, ज्याची कार्यक्षमता नव्वद टक्के आहे. तसंच ते हाताळणीला सोपं, किफायतशीर आणि पिकांच्या उत्पन्नात आणि गुणवत्तेमध्ये भरीव वाढ करत असल्याची माहिती इफकोचे maharashtraचे विभागीय व्यवस्थापक उदय तिजारे यांनी पत्रकाद्वारे दिली.